नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. भगवान शंकरांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जगभरात आपण सगळे शिवरात्री साजरी करणार आहोत. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने संपूर्ण सोमवार व्रत केल्याचे फळ आपल्याला मिळत असते. संपूर्ण प्रदोष व्रत केल्याचे आपल्याला फळ मिळत असते. आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीला चार प्रहरी पूजा कधी करावी आणि कोणती सेवा करावी त्या संदर्भाचीच माहिती बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम महाशिवरात्रीला भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे. महाशिवरात्रीला हे शिवतत्व पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. ते आकृष्ट करून घेण्यासाठी आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त जमेल तेवढी आपल्याला सेवा करायची असते. आता महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच बुधवारी तुम्ही दिवसभरात कधीही भगवान शंकरांची उपासना करू शकता, पण शिवरात्रीला चार प्रहरी सेवा करण्याचा महत्त्वाचा कालावधी मानला गेला आहे. प्रहर हे तीन तासाचं असतं, पण चार प्रहरी सेवा करायची असते. तुम्हाला माहिती आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करून भगवान शंकरांची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा कालावधी असतो. तर भगवान शंकरांची उपासना करण्याचा उत्तम काळ हा प्रदोष काळ असतो. चार प्रहरी सेवा ही प्रदोष काळानंतरच आपल्याला करायची असते. तर चार प्रहरी ही कुठली सेवा आहे आणि कुठला मंत्र जप करावा आणि ती सेवा कशी करावी या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांना अगदी जरी साधं जल जरी अर्पण केलं तर ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण या महाशिवरात्रीला पृथ्वीतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. भगवान शंकरांचे शिवतत्वसुद्धा खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. त्यामुळे त्याचा फायदा घेण्यासाठी आणि आपल्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून आपण भगवान शंकरांची उपासना करत असतो. ज्यांना चार प्रहरी सेवा करणं शक्य होत नाही, जागरण करणं शक्य होत नाही, त्यांनी प्रदोषकाळी सुद्धा सेवा करू शकता. म्हणजेच पहिले प्रहर आहे ते तुम्ही सुद्धा तेव्हा सुद्धा तुम्ही बघा सेवा करू शकता. जे काही मंत्र स्तोत्र आहेत ते तुम्ही करू शकता. पण ज्यांना तेही नाही शक्य होत तर बघा त्यांनी बुधवारी सकाळी सव्वीस तारखेला दिवसभरात तुम्ही त्या चार प्रहराला खूप जास्त महत्त्व आहे. तर आपण बघूया पहिलं जे प्रहर आहे ते शुभमुहूर्त काय आहे. जसे तुम्हाला सांगितलं की पहिलं प्रहर हे प्रदोष काळानंतरच सुरू होते. तर सव्वीस तारखेला पहिलं प्रहर असणार आहे. तर संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी ते नऊ वाजून सव्वीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर पहिल्या प्रहराची सेवा करताना कुठला मंत्र जप करावा ते पण तुम्हाला सांगते. रीम ईशानाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तर दुसरं प्रहर आहे ते बघा बुधवारी म्हणजे तुम्हाला नऊ वाजून सव्वीस मिनिटापासून ते बघा सत्तावीस तारखेला मध्यरात्री म्हणजे गुरुवारी बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर दुसऱ्या प्रहरासाठी बघा कुठला मंत्र आहे तर रीम अघोराय नमः. तर बघा तिसरा जो प्रहर असणार आहे तर सत्तावीस फेब्रुवारीला म्हणजेच मध्यरात्री गुरुवारी तुम्हाला बारा वाजून चौतीस मिनिटापासून ते बघा पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे.
तिसऱ्या प्रहराचा मंत्र आहे रीम वामदेवाय नमः. हा बघा तिसऱ्या मंत्राचा मंत्र जप आहे. तर चौथ्या प्रहराचा शुभ मुहूर्त आहे सत्तावीस फेब्रुवारी पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि बघा त्याचा जो मंत्र आहे तो सद्यो जाताय नमः हा जो कालावधी सांगितलेला आहे तो चार प्रहर सेवा करायला अत्यंत महत्त्व आहे. तर पहिलं जे प्रहर सांगितलेलं आहे ते संध्याकाळी बघा सहा वाजून एकोणीस मिनिटांनी ते नऊ वाजून सव्वीस मिनिटापर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये भगवान शंकरांची उपासना करायची आहे. तर उपासना कशी करायची तुम्ही बघा रुद्रपठण करू शकता, तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर जल अर्पण करू शकता, दूध अर्पण करू शकता किंवा मध अर्पण करू शकता, धोत्र्याचं फळ फूल तुम्ही अर्पण करू शकता, बेलपान अर्पण करू शकता. तो मंत्र आहे तर ते तुम्ही कमीत कमी एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा एकावन्न वेळा तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही पठण करता येईल तेवढं तुम्हाला पठण करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बघा दिवसभरात उपासना करत असतो, भगवान शंकरांना जल अर्पण करणं सगळ्या गोष्टी आपण करत असतो, त्याप्रमाणे आपल्याला बघा चार प्रहराची सेवेमध्ये ते सेवेमध्ये तीच पूजा करायची आहे. जर तुम्हाला बघा पहिल्या प्रहराला नाही शक्य झालं तर कोणी बाहेर असतं तर कुठे असतं तर तुम्ही बघा दुसऱ्या प्रहराला सेवा करू शकता, तिसऱ्या प्रहराला सेवा करू शकता किंवा बघा चौथ्या प्रहराला सेवा करू शकता. प्रहर हे तीन तासाचं असतं तर त्या तीन तासामध्ये तुम्ही पंधरा मिनटं तरी सेवा करायची आहे. तर साडेसहा ते बघा तुम्ही साडेनऊमध्ये तुम्ही सेवा करायची आहे. तर हे चार प्रहराची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. अतिशय महत्त्वाचं असतं. ज्यांना जागरण करणं शक्य होत नाही त्यांनी दोन प्रहरामध्ये जरी तुम्ही सेवा केली, नंतरचे प्रहर नाही केले तरी चालेल. ज्यांचं सगळं काही चांगलं आहे त्यांनी चारही प्रहर सेवा करू शकता. प्रत्येक प्रहराच्या आधी तुम्ही अंघोळ करून उपासना करायची असते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक प्रहरानंतर शुभमुहूर्त तुम्हाला सांगितलेला आहे, मुहूर्तामध्ये तुम्ही प्रत्येक वेळी अंघोळ करून सेवा करणं शक्य झालं तर बघा आवर्जून करा. तर नाही होत तर एकदा तरी तुम्ही अंघोळ करा. तर तेही नाही झालं तर बघा गोमूत्र शिंपडून आपल्याला हातपाय धुवून स्वच्छ तुम्ही मग तुम्ही सेवा करू शकता. या पद्धतीने आता सेवा काय करायची आहे तर महाशिवरात्रीला भगवान शंकरांचे शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. सर्वात महत्त्वाची सेवा आहे ती रुद्र अध्याय, रुद्रपठण, ते आपण महत्त्वाची सेवा आहे. तर भगवान शंकरांची सेवा द्वादश ज्योतिर्लिंग पठण करावं. आपण बघा बारा ज्योतिर्लिंगाला जाऊ शकत नाही तर त्याचे स्मरण क केल्याने आणि सात जन्माचे बघा पातकसुद्धा आपले सुटका होते. तर सुटका करण्यासाठी सुद्धा ही सेवा अतिशय प्रभावी आहे. म्हणून बघा सुरुवातीला तुम्हाला ते द्वादश ज्योतिर्लिंग सुरुवात करायची आहे. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी बघा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करावा किंवा महामृत्युंजय मंत्र दिवसभरात तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बघा शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करू शकता. ज्यांना शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी बघा अकरावा अध्याय पठण करावा. तर बघा अकरावा अध्याय पठण केल्याने त्यांना बघा रुद्रपठण केल्याचं फळ मिळत असतं.
शिवचालिसा किंवा बघा शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्रमोई हे आहे, तुम्ही एक वेळा तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर शिवपंचाक्षरी स्तोत्रम आहे जे आता सेवा करत आहे. ज्यांना आठ दिवस नंतरचे आठ दिवस सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी अकरा वेळा शिवपंचाक्षरी स्तोत्रम पठण करायचं आहे. या सगळ्या सेवा करण्याबरोबर शिवाष्टकम नामावली किंवा शिवसहस्त्रनाम, भगवान शंकरांची एक हजार नावे आहेत, तर भगवान शंकरांची एकशे आठ नावे तुम्ही बघा घेऊन ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः हे भगवान शंकरांचे एकशे आठ नावे आहेत. नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. रुद्र अध्याय पठण करू शकता. शिवमहिमा अतिशय सुंदर आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करताना करता करता शिवमहिमा पठण करू शकता. या पद्धतीने जसं जमेल, जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकता. या दिवशी कुठलीही सेवा मोजून मापून करू नका. उलट आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे. शिवतत्व आहे ते पृथ्वी तलावर जागृत झालेलं आहे, ते आपल्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून बघा आपल्याला करायचं असतं. तर आपण मदिरा अर्पण करत असतो. बऱ्याच ठिकाणी भांग पण बघा बोलतात की भांग भगवान शंकरांना अर्पण करतात. तर बऱ्याच वेळी अशा कमेंट येतील की भगवान शंकरांना मदिरा अर्पण करतो, आपण ते ग्रहण केलं तर काय बिघडतं. बऱ्याच वेळा सांगितलं जातं की महाशिवरात्रीला मद्यपान करू नये, हे गुन्हा आहे. लक्षात घ्या, आपण भगवान शंकरांना मदिरा का अर्पण करतो? मदिरा आपले अवगुण आहेत ते भगवान शंकरांच्या चरणी अर्पण करत असतो. त्यांना म्हणत असतो की याच्यानंतर मी चांगला वागणार आहे. आपण बघा कुठल्याही देवाला जातो तेव्हा बघा आपण वाईट गोष्टीचा त्याग करत असतो, त्याप्रमाणेच भगवान शंकरांना मदिरा अर्पण करत असतो. आपण त्या गोष्टी सोडणार आहे त्यासाठी बघा आपण त्यांना प्रार्थना करत असतो की त्यांना एक वचन देत असतो, हे तुम्हाला अर्पण करत आहे, माझ्या आयुष्यातील जे काही वाईट आहे ते जे काही अवगुण आहे ते मी तुम्हाला बघा ते अर्पण करत आहे. आपण त्यांना प्रार्थना करत असतो. या पद्धतीने भगवान शंकरांची चार प्रहरी सेवा करायची आहे. तर तीन तासामध्ये फक्त तुम्ही पंधरा मिनिटं जसं जमेल तसं ही जी काही सेवा तुम्हाला सांगितलेली आहे. तर शिवरात्रीला जागरण करण्याचं खूप जास्त महत्त्व आहे, जास्तीत जास्त सेवा करण्याचं महत्त्व आहे. तर मासिक धर्म असेल तर विटळ असेल तर बघा तर आपण सेवा करू शकत नाही. तर अशा वेळी बघा तुम्ही जर मासिक धर्म असेल तर तुम्ही बघा तर तुम्ही स्तोत्र मंत्र भजन तुम्ही श्रवण करू शकता. तुम्हाला जर बघा मासिक धर्म असेल तर कोणतरी सेवा करणार असेल तर नवीन पाणी घ्या, भांडी स्वच्छ धुवून घ्या आणि बघा तुम्ही ते तुम्ही बाजूला बसलात आणि त्यांनी सेवा केली तर या पद्धतीने तुम्ही केलं तरी चालेल. तर खूप जास्त बघा सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे.